नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मुंबई महानगरपालिका अर्थात बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या स्टेनोग्राफर परीक्षेचा निकाल आता नुकताच लागला आहे. त्याच्यामध्ये माझे खूप चांगले मित्र विजू चुंबळे यांचं ज्युनियर स्टेनोग्राफर म्हणून सिलेक्शन झालं. आज आपण विजूच्या घरी आलो आहे. विजूचे आईवडील पण आपल्यासोबत आहेत. विजू, सगळ्यात आधी तुझं मनपूर्वक अभिनंदन.
Thank you.
काय वाटतंय, काय भावना आहेत तुझ्या?
भावना शून्य झालो आहे, <laughs> आनंद झाला आहे, खूप आनंद झाला आहे. आईवडिलांच्या कष्टाचं मेन म्हणजे त्यांनी पण खूप साथ दिली. ज्यावेळेस म्हणजे शेतीमध्ये मला काम असायचं तर आईवडील स्वतः म्हणायचे, ठीक आहे तू यावेळेस पेपराजवळ आले तर मग मी बाहेर येतो, तू तू अभ्यास कर. मग मी ते मी अभ्यास करायला जायचो आणि त्यांनी पण खूप साथ दिली, लय कष्ट केले माझ्यासाठीच त्यांनी.
बरं, थोडक्यात तुझ्याबद्दल थोडी माहिती सांग. तुझं नाव, प्राथमिक शिक्षण, कॉलेज आणि मग एम पी एस सीच्या एका स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात कधी केली?
मी जनता विद्यालयाला होतो शाळेमध्ये, कॉलेज के एस के डब्ल्यू शेजारीच. मग भाऊ होता मोठा, तो पी एस आयची परीक्षा पास झाला. मग एम पी एस सीकडं त्या थोडं कल निर्माण झाला यायचा. मग त्यामुळं थोडं थोडं काय एम पी एस सी करून मग तसेच आपले काही मित्र मग ते पण एम पी एस सी through लागायला लागले भाऊ. मग अजून कल वाढत गेला, मग अभ्यास करायला सुरुवात केली एम पी एस सीची. मग त्यानुसार मग हळूहळू हळू एम पी एस सीत आलो आणि असे तुमच्यासारखे मित्र पण साथ दिली, त्याच्यामुळं झालं आहे भाऊ, आता बरं वाटतंय, आनंद झाला.
नाही नाही मी पण फार जवळनं विजू स्पर्धा परीक्षेत संघर्ष बघितला आहे तुझा. काय सांगशील, एकंदरीत किती वर्ष या सगळ्या प्रवासामध्ये गेले?
मला सात ते आठ वर्ष लागलेत नाही का. आणि काल मध्ये मध्ये लग्न झाल्यामुळं मग अभ्यास सहसा सोडून दिला होता, कामच पाहत होतो, नर्सरी बघायचो, शेती बघायचो. पण मग ॲड आल्यामुळं घरच्यांनी पण सपोर्ट केला, मित्रपरिवाराने सपोर्ट केला की यावेळेस थोडं लाव बा, थोडे कष्ट कर. आणि मग थोडे कामं वगैरे थोडे थांबवून केला, तीन चार महिने अभ्यास एकदम मन लावून केला, त्यामुळं आलं सक्सेस थोडं आलं आहे. त्यामुळं
नाही, मला विजूला अजून एक दोन प्रश्न विचारायचे आहे, पण तत्पूर्वी विजूची आई आपल्यासोबत आहे. मावशी नमस्कार, काय सांगाल, विजूचं सिलेक्शन झालं, म्हणजे एक मुलगा तर ऑलरेडी अधिकारी आहेच, पण दुसऱ्या मुलाचं पण सिलेक्शन झालं, काय भावना आहे तुमच्या?
खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. त्याच्यासाठी खूप कष्ट केले मी, पण आता खूप आनंद झाला आहे.
बर
माझी तेवढीच अपेक्षा होती त्याच्यासाठी.
बर बर विजूचे वडील पण आहेत. काका नमस्कार, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, त्याच्या कष्टाचं फळ त्याला मिळालं. कष्टाशिवाय काही मिळत नाही आजकाल. कष्ट केल्याशिवाय, त्याने कष्ट केलं, त्याचं फळ त्याला मिळालं. आम्हालाही खूप आनंद झाला आहे.
ओके,
पण तुमच्यासारख्या मित्रांचं त्याला सहकार्य मिळालं, त्याच्यामुळे तो आतापर्यंत हिंमत धरून किंवा
हां हां
तग धरून आहे.
बरं बरं. पण अभ्यासाच्या काळामध्ये असं कधी व्हायचं का तुम्ही त्याला सांगायचे अभ्यास कर अभ्यास कर?
हो, नक्कीच. त्याच्या आईने इतक्यात तुम्हाला सांगितलंच का तू आता अभ्यास कर, आमच्या आम्ही दोघंजणं शेतीचं नर्सरीचं काम आमच्या आम्ही बघतो, तू तुझ्या तुझ्या मार्गी लाग, तुझ्या तकदीरानं आणि कष्टाने तुला साथ दिली तर तुझं आयुष्य भवितव्य तुला व्यवस्थित जगता येईल.
अच्छा.
त्याने त्याचा फायदा घेतला, कष्ट केले, अभ्यास केला, बरं वाटतं, आनंद वाटतो आता. सगळे तिन्ही मुली पण आणि दोन्ही मुलं स सर्व पाचीचे पाचही बी स्वतःच्या पायावर उभे राहिले आज.
बरं बरं बरं. म्हणजे खरं तर प्रत्येक आईवडिलांसाठी हा खूपच अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण असतो ज्यावेळेस आपली सगळी मुलं आईवडिलांच्या डोळ्यासमोर सेटल होतात. हा खूप मोठा आनंदाचा आणि भावनिक क्षणसुद्धा असतो. म्हणजे मला एक सांग, आता बरेच मुलं सरळ सेवेची तयारी करतात, येणाऱ्या काळामध्ये भरपूर परीक्षा आहेत. तू साधारणतः अभ्यास कसा केला आणि मुलांना काय सांगशील, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे?
अभ्यास म्हणजे एक आपल्या परीक्षेसाठी नेमकं हे ला हे कोणते काय काय महत्त्वाचं आहे, मराठी, इंग्लिश, जी एस आणि मॅथ रिझनिंग. आता I B P S कोणत्या पद्ध पद्धतीने घेतं, टी सी एस इथून मागं कोणत्या पद्धतीने कशा प्र प्रकारे पेपर घेऊ राहिलं सध्या, त्याचा थोडा आपण ॲनालिसिस केला. मित्रपरिवार पण होते, त्यांनी पण ॲनालिसिस सांगितलं बाबा की I B P S ह्या ह्या पद्धतीने प्रश्न घेऊ राहिले, इंग्लिशचे हे असे असे प्रश्न आहेत, reasoning I B P S असे विचारू राहिलेत. मग त्या प्रकारे थोडं करून पुस्तके घेऊन मराठी मग तसा केला बा त्या पद्धतीने I B P एसने ज्या ज्या पद्धतीने आप घेत अभ्यासक्रम प्रश्नपत्रिका काढतात त्या पद्धतीने काढून मग केला बा अभ्यास. असं
नाही, खरं तर या ठिकाणी आणखी एक गोष्ट मला सांगायला लागेल की अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारचा निर्णयच आहे की क्लास थ्री क्लास फोरच्या सगळ्या परीक्षा ह्या टी सी एस किंवा I B P एसच्या माध्यमातून घेतल्या जातील. पण अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया थोड्याशा नाराजीच्या आहेत टी सी एसबद्दल किंवा I B P एसबद्दल. तर विजू काय सांगशील, I B P S ज्या परीक्षा घेतात म्हणजे सर्वसामान्य विद्यार्थी पास होत आहेत?
थोडं होतच आहे. सर्वसामान्य म्हणजे I B P S T C S घेऊ राहिलं, त्यामुळे सर्वसामान्य पण मुलं होऊ राहिलेत नाही का आता का चांगल्या प्रकारे मुलं साथ अभ्यास करू राहिले आणि घडू राहिलेत, मुलं होऊ राहिलेत बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने मुलं होऊ राहिले.
बरं, एकंदरीत थोडक्यात काय सांगशील, मराठी व्याकरणासाठी काय केलं, इंग्लिश व्याकरणासाठी काय केलं, जी एससाठी आणि मॅथ रिझनिंगसाठी?
तर मराठी व्याकरणासाठी मोरा वाळंबे, बाळासाहेब शिंदे हे दोन तर पुस्तक मी रेफर केले. इंग्लिश पण बाळासाहेब शिंदेंचंच थोडं रेफर केलं. रिझनिंग थोडं यूट्यूबवर पण बघितलं, I B P एसचे कसे पॅटर्न होते, इथून मागच्या प्रश्नपत्रिका पण बघितल्या की कोणत्या पद्धतीने I B P S विचारू राहिले प्रश्न, मग त्यानुसार मी थोडं अभ्यास करून I B P एसचं रिझनिंग तर केलं आणि जी एसचा थोडा I B P एसचा तर आवाका लय मोठा आहे, त्याच्यामुळं जी एस आणि त्यात आमच्या मी तिथं ब- बृहन्मुंबईला झालो बी एम सीमध्ये, तिथं फक्त जी एस त्यांनी स्पेसिफिक दिलेलं की बी एम सीविषयीच तुम्हाला माहिती भेट, त्या माहिती रिलेटेड तुम्हाला प्रश्न विचारले जातील.
जी एस.
मग बी एम सीची मी सर्व माहिती, इतिहास वगैरे सर्व भरपूर ठिकाणी पुस्तकातनं, आपल्या यूट्यूबवरून माहिती गोळा करून त्याचा अभ्यास केला. मुंबईविषयी माहिती गोळा करून त्याविषयी मग तसे त्या पद्धतीने प्रश्न विचारल्यामुळं थोडेफार मला प्रश्न आलेत असे.
आता अनेक वर्षांचा तुझा एक्सपिरियन्स आहे स्पर्धा परीक्षेचा, काय सांगशील नवीन मुलांना, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजे जेणेकरून लवकर निकाल येईल?
यूट्यूबपासून लांब राहा. <laughs> जास्त यूट्यूब हे बघता, आपलं फेसबुक, व्हॉट्सअप तुम्ही थोडं लांब राहा आणि पुस्तक पुस्तक अभ्यास, यूट्यूबवरनं जे चांगले क्लास, तुमचं मार्गदर्शन ते घ्या आणि जास्त आपले व्हॉट्सअप वगैरे सोशल मीडियापासून एकंदरीत तुम्ही लांब राहा, तुम्ही सक्सेस होणार.
सोशल मीडियापासून थोडंसं लांब राहा. बरं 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 मी पुन्हा एकदा ignite academy कडून विजू तुझं आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहिलं विजूने अत्यंत मोकळ्यापणानं सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत आणि आजची ही मुलाखत बघितल्यानंतर नक्कीच नवीन अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक चांगली दिशा मिळेल याची मला खात्री आहे. या ठिकाणी ही मुलाखत आपण थांबूया. धन्यवाद.